पुढे पुढच्या बातमीकडे. अहो फडणवीस धस यांना आवरा, धस महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकताय. सूरज चव्हाण यांनी सुरेश धस यांच्यावर ही टीका केली आहे. देशमुख हत्या प्रकरणानंतर अनेक आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहेत आणि दरम्यान अहो फडणवीस धस यांना आवरा, धस महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकतायत. सूरज चव्हाण यांनी सुरेश धस यांच्यावर टीका केली आहे. सूरज चव्हाण यांनी सुरेश धस यांच्यावर टीका केलेली आहे. सुरेश धस यांनी देशमुख हत्या प्रकरणानंतर अनेक आरोप केलेले आहेत. भाजपाला देखील त्यांनी या सगळ्या हत्या प्रकरणानंतर घरचा आहेर दिला आणि त्यानंतर आता सूरज चव्हाण यांनी धस यांच्यावर टीका केलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुरेश धस यांना आवरलं पाहिजे असं सूरज चव्हाण यांची मागणी आहे. देशमुख हत्या प्रकरणानंतर अनेक आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर धस हे महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकतायत असं सूरज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. सूरज चव्हाण यांनी सुरेश धस यांच्यावर टीका केली आहे.
सौ चुहे खा के बिल्ली हज को चली म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार. काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या. म्हणून आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं. आणि अजित दादा, क्या हुआ तेरा तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है.
सुरेश अण्णा जाणीवपूर्वक महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतायत. राष्ट्रवादी Congress पक्षाची पहिल्या दिवसापासून भूमिका राहिलेली आहे. स्वर्गीय संतोष देशमुखाच्या हत्येमध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी, त्यांना जास्तीत जास्त जी शिक्षा होईल ते होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु सुरेश अण्णा धस राजकारणाच्या पोटी म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण करतायत आणि कुठंतरी आपल्याच मित्रांना अडचणीत आणण्याचं काम ते करतायत. म्हणून मी Devendra Fadnavis साहेब यांना विनंती केली होती की त्यांनी तात्काळ यांना आवर घालावा, अन्यथा महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम ते करतायत. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला माझी परत एकदा विनंती आहे की सुरेश धस साहेबांना आवर घालावा.